आज या ठिकाणी वाघजाई यात्रेनिमित्त वाघोबा देवाला आज यात्रेचे मोठ्या प्रमाणात साजरी करतो. ते आपल्या आदिवासी देवतेचे मूळ स्थान वाघापूर येथील वाघजाई मंदिर, डोंगर पायथ्याच्या माथ्याशी खाली असलेले हे आदिवासी बांधव एकत्रित येऊन आज या ठिकाणी आदिवासी देवतेची यात्रा मोठ्या प्रमाणात साजरी करीत आहेत. आज या ठिकाणी वाघजाई यात्रेनिमित्त वाघोबा देवाला नैवेद्य दावून या ठिकाणी आदिवासींचे लोक एकत्रित गोळा होऊन आज यात्रेचे मोठ्या प्रमाणात साजरी करतो. ते आपल्या आदिवासी देवतेचे मूळ स्थान वाघापूर येथील वाघजाई मंदिर, डोंगर पायथ्याच्या माथ्याशी खाली असलेले हे आदिवासी बांधव एकत्रित येऊन आज या ठिकाणी.
बऱ्याच महिन्यापासून हा आपला कोळी समाज एकत्र यावा, सर्व संघटनामधले मतभेद विसरून या ठिकाणी एकत्र यावं आणि कुठेतरी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी सामुदायिक लढा उभा करावा.
हा आपला कोळी समाज एकत्र यावा, सर्व संघटनामधले मतभेद विसरून या ठिकाणी एकत्र यावं आणि कुठेतरी समाजाला न्याय मिळवून द्यासाठी सामुदायिक लढा उभा करावा या दृष्टिकोनातून मस्के सर आहेत या ठिकाणी. तर एक सर्व संघटनाचे प्रतिनिधी घेऊन आम्ही या ठिकाणी एक वड वज्रमूठ बांधलेली आहे आणि या वज्रमूठला माझ्या माहितीप्रमाणे किंवा माझ्या फिरण्यातल्या किंवा प्रत्येक ठिकाणी चर्चा केली याप्रमाणे साधारणपणे ऐंशी टक्के आतापर्यंत आपण या ठिकाणी यशस्वी झालेलो आहे. संजयराव, ऐंशी टक्के प्रतिसाद आहे आणि राहिलेला प्रतिसाद हळूहळू एकत्र येतील अशी अपेक्षा आहे. तर या ठिकाणी की आपण ज्या ज्या लोकांनी वर्गणी दिलेली आहे, खर्च काय केला, कोणाचे पैसे किती आलेत आणि खर्च कशा कशाला केला, शिल्लक किती राहिले का अंगावर बसले, हा हिशेब आपण प्रत्येक वेळी दिला पाहिजे. हे आमचा पहिला बेस आहे. एक वसंत यांनी एक हजार रुपये दिलेले आहेत. सुनील ईश्वरराव पाटील कुंदी.
देवता यांची यात्रा मोठ्या प्रमाणात भरवण्यात आलेला आहे. हे यात्रा आज सांगली जिल्ह्यातील सर्व आदिवासी कोळी बांधव यांच्या संयुक्त विद्यमानाने साजरी करण्यात येते.
या ठिकाणी.